दादा नमस्कार.
नमस्कार.
एक चांगली अशी लढत पाहायला मिळाली. गट क्रमांक
हां,
29मध्ये अशी चांगली लढत झाली. आपली दोन वासरं आदत वासरं त्यांचा गटपास झालेला आहे. सांगा ना, माहिती द्या वासरांची.
आज कालपर्यंत नियोजन नव्हतं झाला, काल अचानकपणे नियोजन झाला. दोन्ही आदत वासरं पळवण्याचा आम्ही निर्णय घेतला. ते आपला गंधारीचे अशोक भंडारे त्यांचा तो उतरवले ज्यांनी एक वासरू आहे बिट्टू म्हणून, तो आणि आपला वरदान दोन्ही आदत आहेत. दोघांनी चांगल्याप्रमाणे गटपास केला.
आणि मला वाटतं खूप मोठ्या मोठ्या गाड्या होत्या, तर आदत वासरं आहे म्हणजे गटपास केले तर कुठेतरी अभिमानाची गोष्ट असेल.
हा, सर्व गाड्या चांगल्याच असतात आता, त्यात आपले दोन्ही आदत होते, त्यांनी गटपास केला. म्हणजे
नियोजन कसं काय, पायऱ्याचा कसं नियोजन झाला तुमचं?
नियोजन काल त्यांनी जो तेजस भंडारे त्यांनी मला काल फोन केलेला का बोलतो नियोजन झालं आहे का, मी बोललो नाही झाला, वासरू नाही पळवणार. तर ते बोलले चल आपण पळू. मग असं ठरलं आमचं, तर आम्ही गाडी पळवली.
गाडी कोणत्या नावाने पळते?
गाडी पळते चेरवा प्रसन्न ध्रुवी धीरज मुकादम आणि हितांश नयन मुकादम या नावाने पळते.
कोनगाव.
कोनगाव भिवंडी.
आणि मला वाटतं तुमचा घरचाच मैदान आहे हा.
हा घरचाच मैदान आहे.
मैदान कसं वाटलं, काय बोलाल?
मैदान एकदम चांगला आहे, रितसर होतोय, कोणावर अन्याय नाही होत.
आणि सुट्टी झाली ती, आणि ड्रायव्हर कोणाला बसवलेला?
ड्रायव्हर आपला घरचा ड्रायव्हर आहे, माझा ड्रायव्हर कधीच नाराज नाही करत, तोच गुलाला ठेवतो आम्हाला दरवेळेस, तोच असतो या वरदानच्या गाडीवर.
वरदान मला वाटतं बिंजोरमध्ये पण खूप चांगला असा पळतोय आणि आता अतिशय चर्चेत आहे वरदान, पण कुठेतरी अजून सोशल मीडियावर दिसत नाही, त्याच्या मागचं कारण?
सोशल मीडियावर येतच नाही कारण थोडं सोशल
मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता प्रीतम ड्रायव्हर पिंपलासकर. दादा नमस्कार.
नमस्कार.
एक चांगली अशी गाडी वासरांची पलवली. मला वाटतं त्या गटामध्ये खूप मोठ्या मोठ्या गाड्या होत्या आणि कुठेतरी आदत वासरे आज तो गटपास करून दाखवला की नक्की त्यांच्यामध्ये खूप चांगली धमक आहे. गाडी चालवताना तुला काय अनुभव आला, काय बोलशील?
तर उडीलाच आपली गाडी पुढे निघली, मग तेव्हा समजलो मी का आता वरदान कोणाला बाजी देणार नाही.
आणि आताच मगाशी दादाने सांगितलं की आमच्या गाडीवर नेहमी तूच बसतोय आणि जेव्हा पण वर्धनचा गुलाल झालेला आहे पूर्ण श्रेय तुला देतोय, काय बोलतात?
हां, आता याच्याकडे भरपूर अपेक्षा आम्हाला, बघू आता पुढे आता भविष्यात काय होते ते, आता नशिबावर आहे. आता
आणि जो नियोजन झाला त्या नियोजनाविषयी सांग ना, कसं काय नियोजन झालं?
नियोजन आता धीरे करतो.
बरोबर आहे. धीरज दादा नमस्कार.
नमस्कार.
वासरांचं नियोजन कसं झालं आज? कारण बघा ना, एक ओपनचं मैदान आणि तुम्ही दोन्ही वासरं पलवली.
नियोजन असं झालं, मी भरपूर जणांना फोन केला, पण आपल्याला बैलावर विश्वास होता, आपल्या वासरावर, पण कोणी आम्हाला बैल दिलाच नाही. तर माझा मित्र आहे नाशिकचा मंगेश ड्रायव्हर, त्या महेश बाबर त्याचा जोडीदार आहे, त्याचा बलमा म्हणून एक दुसरा वासरू होता, त्याचा मी 8 दिवसापूर्वी नियोजन करून ठेवलेला होता. तर परवा दिवशी अचानकमध्ये त्याला जरा जुलाब झाले, तर त्यांनी मला फोन केला, असा असा आहे शेठ बोलतो दुसरा बैल बघायला लागेल. तर मी बरं काय करू काय करू, तेवढ्यात हे गंधारीवाल्यांचा मला काल फोन आला रोशनला, तर मी नियोजन केला तो, पण तरी काल रात्री वासरू दात काढायचे जे होताच किती दिवस नाही चालू होता, पण आमचा काही पळवायचा बघू बघू पण जाऊ दे बरं. 26ला पण आमचा 26 जानेवारीला पण नियोजन झालेला होता चांगला, तेव्हा पण वासरू आमचा आदल्या दिवशी पायात थोडा लंगायला लागला, पण आम्ही त्या मैदानाला नेला नाही बैल. मग या पोरांना बोललो चला बरं आता एवढा मोठा मैदान जे होईल ते घेऊनच जाऊ बरं. मग सकाळी आज 7 वाजता वासराने धुवायला घेतला तेव्हा दात पाडला,
म्हणजे आज सकाळी दात तरी तुम्ही पलवला.
तरी पण वासरू एवढा पळाला आज, पहिला दात काढला आज.
वासरू कुठून घेतला ही माहिती द्या ना थोडीशी.
हे वासरू आम्ही नेवाशामधून संभाजीनगरच्या इथं सायगावचा अड्डा होतो पावसाळ्यामध्ये, तिथं आम्ही दर बुधवारी मी शर्यतीला जातच होतो व आपल्याला खरेदी करायचीच होती. त्या टायमाला आम्ही गेलो तिथं वासरू आम्ही आकलून घेतला. वासरू पब्लिकनी दोन्ही साईड खट पालायचा, पण इथं वड समृद्धीला शर्यती व्हायच्या ना पावसाळ्यात, तिथं जरा बाहेरून 2-3 जणांनी ते फटके मारले गमशांचे, तेव्हापासून वासरू जरा थोडा घाबरायला लागला. पण आतून वासरू एकदम चांगला पळाला. कुठेतरी आमचा गरुड्या गेल्या वर्षी नंबरमध्ये पळत होता, या वर्षी कुठेतरी पायाच्या मुले तो पळू शकला नाही. पण आम्हाला आमच्या वासराने आजपर्यंत कधी आम्हाला बांधावर बसायची वेळ नाही आणली, आजपर्यंत आम्हाला त्यांनी गुलालात ठेवला.
नक्कीच, कारण बघा आज तुमचा मन पण भरून आला, कारण कुठेतरी तुम्ही जो स्वप्न बघितला होता ना गरुड्याला घेऊन, तो आज वरदान पुरा करताय.
100%.
आणि मला वाटतं आजच्या या तुमच्या ज्या काही लढती होतील, मला वाटतं गुलालात राहावा, एक नंबर पण करावा, तुमचं घरचा मैदान आहे.
गुलालात राव येऊ नंतरचा विषय, पण आमच्यासाठी हीच गोष्ट जाम मोठी झाली, त्यांनी गट काढला, आम्हाला ही अपेक्षा पण नव्हती. आज सगळ्यांचे मोठे मोठे पैरे आहेत, पण आम्ही 2 आदत घेऊन गेलो.
बरोबर आहे, चालेल. माझ्याकडून शुभेच्छा असेल तुम्हाला गुलालसाठी.
धन्यवाद तुमच्या चॅनलला पण.